शिराळा तालुक्याच्या पश्चिम भागातील चांदोली अभयारण्यात मणदूर बफर झोनमध्ये वन्य प्राण्यांची शिकार करताना पाच आरोपींना अटक करण्यात आली आहे. चांदोली अभयारण्यात मणदूर बफर झोनमध्ये वन्यप्राणी डुक्कर याची शिकार करताना शाहूवाडी तालुक्यातील उखळू गावातील पाच आरोपींना चांदोली वन्यजीव विभागाने काल पहाटेच्या दरम्यान शिकार करताना रंगेहात शिकार व हत्यारासह पकडले आहे. वसंत सदू भिसे, नामदेव कृष्णा मुटल, आनंदा कृष्णा कोळगे, शिवाजी महादेव भिसे तसेच शामराव महादेव भिसे अशी नावे आहेत. त्यांना आज सोळा जानेवारी रोजी शिराळा न्यायालयासमोर हजर केले होते. न्यायालयाने त्यांना एकोणीस जानेवारीपर्यंत वन्यजीव कोठडी सुनावली आहे.
पकडण्यात आले. त्यांना या गुन्ह्याच्या संदर्भामध्ये आज शिराळा कोर्टामध्ये हजर केलं गेलं.